हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवायची आहे कांद्याच्या पातीची सुकी भाजी. तर सगळ्यात अगोदर कांद्याच्या पातीला बारीक चिरून स्वच्छ धुवून घेतली आणि त्याचं पाणी सगळं नितळून घेतलेलं आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये आपण तेल टाकायचं आहे. ह्या भाजीला तेल थोडंसं जास्त टाकायचं. तर इथे मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये बारीक चिरलेली लसूण घालायची आहे. तर इथे मी बारीक चिरलेली लसूण घातलेली आहे. भाजीमध्ये कांदा थोडासा कमी वाटला म्हणून मी एक सुका कांदा चिरून घेतलेला आहे. तर आता जो कांदा मी सुका चिरून घेतला आहे तो ह्या तेलामध्ये घालायचा आहे आणि कांद्याला चांगला परतून घ्यायचा आहे. तर कांदा इथे चांगला आपण बदामी रंगाचा परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून झाला की ह्याच्यामध्ये पातीमध्ये जो कांदा येतो तो कांदा बारीक चिरून घेतला आहे तो टाकायचा आहे आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून टाकायच्या आहेत. तर आपण ह्याच्या मिरच्या आणि कांद्याच्या पातीचा कांदा टाकला आहे त्याला पण आपण चांगला परतून घ्यायचा आहे. तर ओला कांदा पण आपला चांगला परतून झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण एक टमाटा बारीक चिरून घालायचा आहे. टमाटा टाकल्यानंतर टमाट्याला पण आपण चांगला परतून घ्यायचा आहे. टमाटा आपल्याला चांगला तेल सुटत तोसर चांगलं परतून घ्यायचं आहे. तर इथे टमाट्याला पण आता चांगलं तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि पाव चमचा हळद टाकायची आहे. हिरवी मिरची तिखट होती म्हणून लाल मिरची थोडीशीच टाकलेली आहे. भाजीमध्ये मीठ आपण थोडंसंच टाकायचं आहे, कारण की पातीची भाजी जी असती ती शिजल्यानंतर आकसून जाते, त्यामुळे मीठ आधी आपण थोडंसंच टाकायचं आहे. आता मसाला टाकल्यानंतर कांदा आणि टमाटा चांगला परतून घेतलेला आहे. आता आपण जी कांद्याची पात चिरून घेतली आहे ती ह्याच्यामध्ये घालायची आहे. कांद्याची पात टाकल्यानंतर आपण ह्या पातीला बिना हलवता अशीच शिजून द्यायची आहे. तर कांद्याची पात मी अशीच पसरवून घेतलेली आहे. आता ह्याच्यावर मी झाकण ठेवून एक पाच मिनटं चांगलं शिजून देणार आहे. तर पाच मिनटं झालेले आहेत. आता मी झाकण काढून घेते. तर तुम्ही बघू शकता कांद्याची पात आता खाली बसलेली आहे. आता आपण भाजीला चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मसाले आणि परतलेला कांदा टमाटा चांगला पातीला मिक्स झाला पाहिजे. तर ह्याप्रमाणे मी सगळी भाजी मिक्स करून घेतलेली आहे. कांद्याच्या पातीला पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला हे पाणी आटत तोसर भाजीला चांगली शिजवून द्यायची. अधूनमधून भाजी आपण हलवत राहायची आहे. भाजी हलवली नाही तर मग ती खालीच जळून जाते, म्हणून का भाजीला आपण थोड्या थोड्या वेळाने चांगली हलवत राहायची आहे. तर थोड्याच वेळामध्ये कांद्याच्या पातीमधलं सगळं पाणी आटलेलं आहे. इथे मी ही शेव घेतलेली आहे. फरसाणमध्ये जी शेव येते ती शेव आहे, ही शेव मोळी आहे. तर आता ह्या वेळेस आपण ही भाजीमध्ये ही शेव घालायची आहे. शेव घातल्यानंतर भाजीला आणखीन आपण मिक्स करून घ्यायची. तर शेव टाकल्यानंतर भाजीला मी चांगली मिक्स करून घेतलेली आहे. आता एखाद सेकंदभर भाजी आपण शिजून द्यायची आहे. तर इथेच भाजी आपली तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझी ही कांद्याच्या पातीची सुकी भाजी कशी वाटली? भाजी जर आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला शेवटपर्यंत बघण्यासाठी thank you.